हाय नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे फणसची भाजी. वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे तुम्हाला. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हा अर्धा किलो फणस घेतलेला आहे मी, पाचशे ग्राम. याला निंबू टाकून छान धुवून घेतलेला आहे. आता याला मी थोडा दहा मिनटं वाफवून घेणार आहे फणसला. आता फणस इकडे मी वाफवायला मांडलेला आहे. आता इथे मी कढई मांडलेली आहे. इथे मी दोन कांदे घेतलेले आहे कापून. हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला सगळं. आणि खोबरं घेतलेलं आहे, हे बघा एवढं खोबरं घेतलेलं आहे. आणि हे थोडी चना डाळ आहे आणि थोडे धने आहे, ते पण यामध्येच टाकायचं सगळं भाजून घेण्यासाठी. आणि हे शेंगदाणे आहे, हे सगळे शेंगदाणे यामध्ये भाजायचे. याला मी थोडं भाजून घेणार आहे आता. आणि नंतर हा टमाटर बी यामध्येच भाजून घेणार आहे मी. तर यामध्ये एक दीड टमा दीड टमाटर घेतलेला आहे मी कापून, हे टमाटर टाकलेलं आहे. आणि एवढं अद्रक हे पण यामध्येच टाकायचं आहे. आणि एवढा लसूण हा पण यामध्येच टाकायचा आहे. थोडंसं एक मिनिट त्याला थोडं परत करून घ्यायचं. आणि ह्या मसाला मी आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. थोडा सांबार पण टाकला यामध्येच. हे सगळे मिक्सरमध्ये मी आता मसाले लावून घेणार आहे. नंतरची प्रोसिजर मी तुम्हाला दाखवते. आता हा आपला फणसही वाफून झालेला आहे. फणस वापरताना मी थोडी हळद टाकलेली होती, अर्धा चमच, तुम्हाला सांगायचं की भुलली मी, सॉरी. आणि इथेही मी मसाले पण बारीक करून घेतलेले आहे. आता इथे तेल टाकलेलं आहे दोन चम्मच या चम्मचने. आणि तेल गरम झालेलं आहे, हे दोन तेल टाकायचे. आणि आता हा मसाला झाले यामध्ये टाकायचा आपल्याला सगळं लसण अद्रक वगैरे याच्यातच आहे. आता हा मसाला आपल्याला दोन मिनिटापर्यंत होऊ द्यायचा आहे, तेल सुटेपर्यंत.
आता हे आपले मसाले शिजलेले आहे, तेल सोडलेलं आहे. आता इथं बेसिक मसाले घेतलेले आहे. मी तीन चम्मच लाल मिरची पावडर घेतलेला आहे. हा गरम मसाला आहे, हा साधा मसाला आहे, हा धनी पावडर आहे, कस्तुरी मेथी आहे, जिरा पावडर आहे, स्वादानुसार मीठ आहे. हे सगळं मसाले यामध्ये ॲड करायचे. याला आणखी तेल सुटेपर्यंत थोडंसं एक मिनिटपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं आहे. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. कमेंटमध्ये सांगा तुम्ही आवडते किंवा नाही आवडते रेसिपी माझी म्हणून. आता इथे हे मसाल्याचंच पाणी आहे, हे यामध्ये टाकत आहे. याला आता छान हा मसाला शिजू द्यायचा आपल्याला. आता हे आपले इथे मसाले शिजलेले आहे आणि तुम्हाला यामध्ये मी हळद टाकताना नाही दाखवली, कारण की पहिले मी थोडी अर्धा चम्मच वापरताना हळद टाकली होती यामध्ये, म्हणून तुम्हाला हळद यामध्ये दाखवली नाही. आता हा फणस यामध्ये टाकून घ्यायचा आहे त्या पाण्यासकटच, कारण त्या पाण्यामध्ये फणसाचा कस उतरलेला जाते, म्हणून मी ते पाणी काही फेकलेलं नाही. आता ही भाजी आपल्याला छान शिजू द्यायची आहे. आता आपलं हे मसाल्यामध्ये थोडं मुरलेलं आहे. आता यामध्ये मी थोडा सांबार टाकते नेहमीप्रमाणे आणि आता शिजण्यापुरतं पाणी टाकून घेणार आहे. तर एवढं पाणी टाकलेलं आहे. आता फणस शिजू द्यायचा आपल्याला, नंतर मी दाखवते तुम्हाला. झालेली आहे बघा, छान कलर वगैरे आलेला आहे. आणि आता तुम्हाला भाजी दाखवते. आपली फणसची भाजी तयार झालेली आहे. अगर तुम्हाला तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.